हबप संजय महाराज बोरगे यांच्या संकल्पनेतून पुणे जिल्ह्यातील वारकरी सेवा संघाने श्री संत सोपानदेव महाराज पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या एकशे तेरा दिंड्यांना कोऱ्हाळे बुद्रुक नीरा येथे मोफत मेडिकल किटचं वाटप केलं. या मेडिकल किटमध्ये ताप, सर्दी, खोकला, पित्त, जुलाब, उलटी, अंगदुखी यासारख्या सामान्य विकारांवर प्रत्येकी शंभर गोळ्या, एक लिटर कफ सिरप आणि दोनशे ग्रॅम आयोडेक्सचा समावेश केला. श्री संत सोपानदेव महाराज पालखी सोहळा संस्थानाचे अध्यक्ष श्री त्रिगुण महाराज गोसावी आणि श्री सिद्धेश्वर महाराज चोपदार यांच्यासह अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. ही सेवा श्री संत सोपानदेव महाराजांच्या चरणी अर्पण करून सामूहिक पसायदानाने याचा समारोप झाला.
तिथं किट वाटणार आहे. याच्या मागची भूमिका साधी आणि सोपी आहे. मी ज्यावेळेस आजारी पडलो तो वारीमध्ये मला पुढे चालवत नव्हतं, कंटाळा येत होता, कसं करू काय करू. मग मी पुन्हा माघारी गेलो. मला खंत वाटली की काय आपण जर पुन्हा वारीतनं माघारी गेलो, असं जर एखाद्याच्या वारकऱ्याला तसं होऊ नये, वारीमध्ये खंड पडू नये, मग त्या वारकऱ्याला आरोग्याची सेवा जर मिळाली.